माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज संकष्ट चतुर्थी, चतुर्थीचे गाणे, शुक्रवार. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. गणराया रे गणपती तुला ताटात मिरवीन. गणराया रे गणपती तुला ताटात मिरवीन. तुला घालीन मी स्नान, पिवळा पितांबर नेसवीन. तुला घालीन मी स्नान, पिवळा पितांबर नेसवीन. नवरत्नांचा मुकुट तुझ्या डोक्यावर चढवीन. नवरत्नांचा मुकुट तुझ्या डोक्यावर चढवीन. गणराया रे गणपती तुला ताटात मिरवीन. गणराया रे गणपती तुला ताटात मिरवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. लाडू पेढे मोदक पदार्थाने भरले ताट. लाडू मो पेढे मोदक पदार्थाने भरले ताट. धूप दीप लावूनी आरती करीन आनंदात. धूप दीप लावूनी आरती करीन आनंदात. दुर्वा फुले मी वाहीन, तुझा गजर मी करीन. दुर्वा फुले मी वाहीन, तुझा गजर मी करीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीन. गणराया रे गणपती तुला ताटात मिरवीन. हा केसरी गणपती प्रसन्न झाला ग बाई मला. हा केसरी गणपती प्रसन्न झाला मला. या शुभ समयाला गुण तुझे मी गाईन. या शुभ समयाला गुण तुझे मी गाईन. दासलोळे चरणावर गुण तुझे मी गाईन. दासलोळे चरणावर गुण तुझे मी गाईन. गणराया रे गणपती तुला ताटात मिरवीन.
गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीण, तुला खांद्यावर घेईन, तुला फुलांनी सजवीण. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीण, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीण. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.